कोकणात खूप मुसळधार पाऊस चालू आहे आणि आता जवळजवळ एक तासापूर्वी मुसळधार पाऊस सुरू झाला आणि मुसळधार पावसाबरोबर खूप मोठ्या प्रमाणावरती जोरात वारा सुद्धा सुटला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती वारा येतो काही वेळेला की घाबरायला होतं, कारण की आमच्या घराच्या बाजूला खूप मोठ्या प्रमाणावरती झाडं आहेत. आमच्या घराच्या समोरच केळीची, त्यानंतर नारळाची झाडं आहेत. ती झाडांची जी पानं वगैरे आहेत त्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की आता किती मोठ्या प्रमाणावरती वारा सुटलाय. मी छत्रीसुद्धा पकडले, ते एका बाजूला उडते, त्यामुळे व्यवस्थित गच्च पकडून ठेवावं लागते. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता सध्या कोकणामध्ये मुसळधार पाऊस पडतोय. बाहेरच्या साईडचा परिसर बघितलात ना तर इकडे बघा रस्त्यावरती जी पायवाट आहे त्या पायवाटेवरती सुद्धा इकडे पाणी साठलंय. आणि इकडे जी पडीक जमीन होती, ज्या ठिकाणी कोणी शेती वगैरे करत नाही अशी जी जमीन होती, ह्या ठिकाणी बघितलं तर पूर्ण हिरवगार गवत उठायला सुरुवात झाली आहे. हे बघा आमच्या घराच्या इथे एक गुलमोहरचं झाड आहे, त्यानंतर इकडे काजूचं झाड आहे, इकडे नारळाचं झाड आहे. घराच्या मागच्या बाजूला आमच्या इकडे बघितलं तर शेती वगैरे होत नाही. पुढच्या साईडला पूर्ण एकदम मोठा डोंगर आहे, डोंगरामध्ये नारळी फुगळीच्या बागा आहेत आणि ह्या बाजूला शेती वगैरे होत नाही. तर आमच्या बाजूला इकडे बघितलं तर ही जमीन आहे, त्या ठिकाणी आता हिरवगार गवत उठायला सुरुवात झाली आहे. आणि मुसळधार पाऊस जवळजवळ एक तास झाला मुसळधार पाऊस लागतोय ना, तर ह्या पावसाबरोबर खूप मोठ्या प्रमाणावरती वारा आहे. हे जो नारळ दिसतोय तो आमच्या घराच्या मागच्या बाजूचा नारळ आहे. या ठिकाणी सुद्धा आपण बघितलं तर पायवाटेवरती सुद्धा पाणी आलंय आणि ही जी पायवाट आहे ती पूर्ण जंगलामध्ये जाते. आमच्या घराच्या मागच्या बाजूला कोणतीही वाडी किंवा घरं नाही आहेत. ह्या डोंगराच्या पलीकडे चिखली वगैरे गाव आहे आणि ही जी पडीक जमीन आहे ह्या पडीक जमिनीवरती सुद्धा हळूहळू आता इथे गवत उठायला सुरुवात झाली आहे. ही जागा पडीक जागा आहे, इथे शेती वगैरे होत नाही. अगोदर काही वर्षापूर्वी इकडे भात शेती करायचे. पूर्ण असं हिरवगार गवत उठलंय. पूर्ण जिकडे तिकडे बघाल ना तुम्ही त्या तिकडे तुम्हाला सर्व हिरवगारच दिसेल. आणि ह्या भागामध्ये बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती खैराची झाडं सुद्धा झालेली आहेत. आणि इकडे ह्या बाजूला ना ह्या पलीकडे बाजूला आमचं इथे घर आहे आणि पूर्ण ही कुंपण आहे या साईडला. कोंबडी वगैरे पाळायचो ना त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणावरती या जंगलातून मुंगूस यायचे आणि जवळ एक दिवस बघितलं तर आमचे 5-6 कोंबडी एकाच दिवशी मुंगसाने मारले आणि तेव्हापासून आम्ही कोंबडी वगैरे पाळायचं बंद केलं आहे. पण अजूनसुद्धा जेव्हा आम्ही घराच्या बाहेर वगैरे दुपारी वगैरे येतो त्यावेळेला शांतता असते, त्यावेळेला काही वेळेला मुंगूस घरापर्यंत येतात, कारण की पावसाळ्यामध्ये गवत वाढतं, त्यावेळेला गवतामधून लपून यायला त्यांना भेटतं. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आमच्याकडं मुंगूससुद्धा आहेत. आणि ही जी पायवाट आहे ती आमच्या नदीकडे जाते. घराच्या मागच्या बाजूला जी नदी आहे त्या नदीवरती जाणारी ही पायवाट आहे. नदीला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी आलं आहे. त्याचबरोबर ही जी पडीक जमीन आहे त्या ठिकाणी आहे ना तुम्ही जर आलात तर खेकडे सुद्धा पाहायला मिळतात, पांढरे खेकडे, त्यानंतर काळ्या कलरचे खेकडे सुद्धा इथे खूप आहे. तुम्हाला काही ठिकाणी असे मोठे मोठे होल दिसतील. हे बघा इथे एक होल आहे, तर ह्याच्यामध्ये खेकडे आहेत. आणि हे जे पाणी साठलंय ना ते एकदम निवळ.
एकदम मस्त वाटतंय पाण्यामधून जायला. आणि खालच्या बाजूला आपल्याला जे दिसते ना झाडी, त्या झाडाच्या खालच्या बाजूला पूर्ण आमची नदीच आहे. पावसाचं पाणी इथे जे शेतामध्ये पडतंय ना, तर एकदम सुंदर वाटतंय बघायला. तुम्हाला इथून एकदम नदीच्या जवळ आलोय आपण, खालच्या बाजूलाच नदी आहे. नदी तुम्हाला दाखवतो किती मोठ्या प्रमाणावरती पाणी आलंय. खूप पाऊस पडतोय आता इकडे, त्यामुळे किती मोठ्या प्रमाणावरती नदीचं पाणी आलंय, आपण नदीला पाणी आलंय बघू शकतो. आता ह्या नदीचं पार करून पलीकडे जाणं सुद्धा कठीण आहे. आणि हे जे नदी आहे त्या नदीच्या बाजूला खूप मोठ्या प्रमाणावरती वेळी आहेत. नदी आहे ती पूर्ण ह्या वेळीनी वेढली गेली आहे. खालच्या बाजूला गेलात ना तर तिकडे कपडे धुवायला वगैरे बरेचसे वाडीतल्या बायका वगैरे तिकडे कपडे धुण्यासाठी येतात. तिथे थोडासा ढोह आहे. आणि ह्या वरच्या बाजूला पूर्ण ही जी नदी वाहते ते पूर्ण डोंगरातून पाणी येतं. वरच्या साईडला जो नदीचा उगम आहे तो पूर्ण डोंगरामध्ये आहे. इथून जवळजवळ अर्धा पाऊण तास चाललं की वरच्या साईडला पूर्ण डोंगर आहे. म्हणजे आमच्या ह्या बाजूला घरं तुम्हाला दिसतील, आमचं घर ह्या बाजूला आहे, पण घराच्या मागच्या बाजूला तुम्ही आलात तर पूर्ण हे जंगलच. ह्या बाजूला कुठची वाडी वगैरे नाही आहे. तर तुम्हाला इकडे दाखवतो किती मोठ्या प्रमाणावरती आता नदीला पाणी आलंय. आणि इथून गुरं वगैरे जातात पाणी प्यायला वगैरे, गुरं इकडनं, त्यानंतर रात्रीचे डुक्कर कोल्हे बिल्ले इकडे पाणी प्यायला येतात. त्यामुळे तुम्हाला इथे थोडंसं मळलेली वाट दिसते. त्यानंतर पलीकडे सुद्धा दिसतंय, तिथून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती डुक्कर, शालजीव, त्यानंतर रांजडे वगैरे इकडे येत असतात. तर नदीचं पूर्ण तीर आहे, त्या दोन्ही तीराला पाणी टेकलंय. आणि नदीला पूर येतो त्यावेळेला हे पाणी येते वरती इथपर्यंत येतं. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती नदीला पाणी येतं की तुम्ही ही नदी पार करू शकत नाही. आता सुद्धा मी इथून पार करायला मला भीती वाटते, कारण की मध्ये खूप दगडी वगैरे आहे, पलीकडे आपण जाऊ शकत नाही. तर नदीचं जे पाणी आहे ते हळूहळू वाढतंय. आणि नदीचं पाण्याचा कलर 2 दिवसापूर्वी जेव्हा थोडा थोडा बारीक पाऊस होता त्यावेळेला एकदम निवळ पाणी होतं, तळ दिसायचं, पण आता गढूळ झाल्यामुळे आता तळ दिसत नाहीये. पूर्ण पाण्याचा कलर हळूहळू चेंज होतोय. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सध्या आता कोकणामध्ये पाऊस चालू आहे. आणि कोकणाबरोबरच आपण बघितलं तर खेड, संगमेश्वर, त्यानंतर चिपळूण या भागामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय. आणि इकडे जंगलाचा भाग आहे, या जंगलाच्या भागामध्ये रात्री तुम्ही आला तर तुम्हाला डुक्कर, शाळजीव, शाळिंदर, कोल्हे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत आमच्याकडे. असे वेगवेगळे प्राणी इकडे पाहायला मिळतात. आणि मोर सुद्धा जेव्हा स्टार्टिंगला आता मोर दिसत नाहीत पावसामधून, पण स्टार्टिंगला थोडं उन्हाळ्यात वगैरे ना मोरांचा वगैरे आवाज येतो. ह्या जंगलामध्ये वेगवेगळे मोर, त्यानंतर लांडोर वगैरे सुद्धा पाहायला मिळतात. आणि इकडे बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती आमच्याकडे ना मुंगूस वगैरे, हे त्यानंतर रानटी प्राणी खूप आहेत. डुक्कर तर खूप प्रमाणावरती आहेत. ज्या वेळेला या पडीक जमिनीवरती गांडूळ म्हणजे काडू तयार होतात, ते काडू खाण्यासाठी तुम्हाला काडू खाण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावरती इकडे डुक्कर येतात. तुम्ही जर सकाळी येऊन बघितलं तर तुम्हाला काही ठिकाणी असं उकरलेली जमीन दिसेल, म्हणजे जे सुयाने आपले जमीन उकरतात आणि तिथे काढू, ते गांडूळ शोधून खाण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावरती डुक्कर ह्या कोकणामध्ये येत असतात, ह्या आमच्या शेतामध्ये येत असतात. आता पावसाळी भाजीसुद्धा तयार झालेली आहे, तुम्हाला दाखवतोय. ही जी भाजी आहे ही भारग्याची भाजी आहे. ही कोवळ्या ढेऱ्या असतात त्या तोडून न्यायच्या. हे बघितलं तर ही भारग्याची भाजी आहे आणि भारग्याची भाजी उकडून वगैरे सुंदर अशी तव्यावरती छान भाजी होते. कोळीम वगैरे असेल, सुकं कोळीम वगैरे तुम्ही त्या भारग्याच्या भाजीमध्ये टाकू शकता आणि सुंदर अशा पावसाळ्या भाजी आपल्याला हळूहळू इकडे कोकणामध्ये जंगलामध्ये पावसाळ्यामध्ये पाहायला मिळतात. आणि इथून बघितलं तर तुम्ही पुढे गेलात ना तर इकडे पुढच्या बाजूला पूर्ण जंगल आहे, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती सहज आपल्याला रानभाज्या मिळतात. आणि इथे एक ओढाच तयार झाला आहे बघा, ह्या पायवाटेवरनं एक ओढ्याचं स्वरूप आलं आहे. आणि या साईडला किती मोठ्या प्रमाणावरती वारूळ आहे बघा. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाऊस पडून सुद्धा वारूळ फुटलेला नाही आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती इथं एक वारूळ तयार झालं आहे. आणि पुढच्या साईडला हे जे झाड आहे ते मोठं आंब्याचं झाड आहे. ह्या वर्षी खूप लागलं होतं मोठ्या प्रमाणावरती. आपला जो रायवळी आंबा म्हणतो, जंगलातला आंबा, तो आंबा खूप मोठ्या प्रमाणावरती लागला होता ह्या वर्षी. आणि अजूनसुद्धा रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. आणि घराच्या खालच्या बाजूलाच ना इथे ही काजूची झाडं लावले, त्या अननससुद्धा लावले होते. तर इथे एक अननसाचं झाड आहे ना, तुम्हाला दाखवतो. त्या अननसाच्या झाडावरती एक मोठं अननस आलं आहे. 2-3 दिवसामध्ये ते पिकेल. हे बघा, एवढं मोठं अननस आता लागलंय, 2-3 दिवसामध्ये तयार होईल. पुढे गेलात तर पुढे सुद्धा अजून 4-5 अननसाची झाडं आहेत. इथे कलमाचं झाड आहे, इकडे बघितलं नारळाचं झाड आहे, इकडे काजूची झाडं आहेत. अशी घराच्या बाजूची माझी छोटीशी बाग आहे. आणि ह्या नारळावरती आपण बघितलं ना तर हळूहळू इकडे नारळसुद्धा पकडायला सुरुवात झाली आहेत.